देशाच्या सरन्यायाधीशांनी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या विरुद्धच्या अंतर्गत चौकशीच्या अहवालासह राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना पत्र लिहिलं आहे. त्यानुसार सरन्यायाधीशांनी न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरुद्ध महाभियोग शिफारस केलेली आहे. त्यांच्या विरुद्ध महाभियोग चालवला असं देखील त्यांनी त्यात म्हटलेलं आहे. दरम्यानच्या काळात न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडलेली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने न्यायमूर्ती वर्मा यांची अलाहाबाद उच्च न्यायालयात बदली केली आणि चौकशीसाठी तीन अधि न्यायाधीशांचे एक पॅनल, एक समिती देखील त्यावेळी आता स्थापन केलेली आहे. त्यानंतर आज लोकसभेत सभापती om birla यांनी देखील अलाहाबाद न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरुद्ध महाभियोगाची प्रक्रिया सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. भारतीय न्यायव्यवस्थेत न्यायाधीशांची नियुक्ती आणि पदमुक्ती ही अत्यंत महत्त्वाची आणि तेवढीच संवेदनशील अशी प्रक्रिया आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सामान्यपणे किंवा सहजपणे पदावरून हटवता येत नाही किंवा त्यांना बडतर्फ करता येत नाही. त्यांना फक्त महाभियोग या प्रक्रियेद्वारेच पदमुक्त केले जाऊ शकते. ही प्रक्रिया राज्यघटनेच्या भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीस चार आणि पाच या सर्वोच्च न्यायालयासाठी असलेल्या आणि कलम दोनशे सतरा उच्च न्यायालयासाठी असलेल्या कलमान्वये तसंच न्यायाधीश यांची चौकशी कायदा एकोणीसशे अडुसष्ट आहे त्या अंतर्गत वर्णन केलेले आहे आणि त्यानुसार तो खटला किंवा महाभियोग चालवला जातो. महाभियोग ही एक कठोर आणि दुर्मिळ अशी प्रति प्रक्रिया आहे जी न्यायपालिकेच्या स्वातंत्र्याचे रक्षण करताना जबाबदारीही सुनिश्चित करते. आतापर्यंत भारतात कोणत्याही न्यायाधीशाला महाभियोगाद्वारे पदमुक्त करण्यात आलेलं नाही, परंतु काही प्रयत्न देखील झालेले आहेत. महाभियोग म्हणजे काय, तर महाभियोग ही एक संसदीय प्रक्रिया आहे ज्याद्वारे सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला सिद्ध झालेले गैरवर्तन किंवा जे काही दोषारोप आहेत ते दोषारोप किंवा त्या न्यायाधीशांची अक्षमता किंवा ते सक्षम नाहीत या आधारावरती त्यांना पदावरून काढून टाकले जाते. गैरवर्तनात भ्रष्टाचार, पक्षपात, पदाचा दुरुपयोग किंवा न्यायपालिकेच्या अखंडता आणि स्वातंत्र्याशी तडजोड करणाऱ्या कृतींची किंवा घटनांची यामध्ये समावेश होतो. अक्षमता म्हणजेच शारीरिक किंवा मानसिक स्थिती ज्यामुळे न्यायाधीश कर्तव्य पार पाडू शकत नाही. ही प्रक्रिया अण्वस्त्र सारखी आहे, कारण ती एक फक्त अत्यंत गंभीर परिस्थितीत वापरली जाते आणि ती न्यायपालिकेच्या स्वातंत्र्याला देखील धक्का न लावता जबाबदारीची एक हमी देखील देत आहे.
महाभियोग केवळ न्यायाधीशांसाठीच नाही तर देशाच्या राष्ट्रपतींसाठी देखील ही महाभियोगाची प्रक्रिया असते. कलम एकसष्ट, परंतु न्यायाधीशांसाठीची प्रक्रिया अधिक यामध्ये कठोर आहे. ही प्रक्रिया संसदेला LOKSABHA आणि rajyasabha यांना हे महाभियोग चालवण्याचा अधिकार देते, परंतु अंतिम निर्णय हा राष्ट्रपतीच घेत असतात. न्यायाधीशांना हटवण्याची प्रक्रिया कशी असते तर न्यायाधीशांना हटवणं ही एक दीर्घ आणि गुंतागुंतीची अशी एक प्रक्रिया आहे जी संसदेत सुरू होते आणि राष्ट्रपतींच्या आदेशाने ती संपते किंवा ती प्रक्रिया पूर्ण होते आणि त्यानंतरच महाभियोगाचा प्रस्ताव हा संसदेच्या कोणत्याही सभागृहात LOKSABHA किंवा rajyasabha यामध्ये मांडला जाऊ शकतो. लोकसभेत किमान शंभर खासदारांच्या आणि राज्यसभेत किमान पन्नास खासदारांच्या स्वाक्षऱ्या यासाठी या महाभियोगासाठी किंवा तो चालवण्यासाठी आवश्यक असतात. या प्रस्तावात न्यायाधीशांवरील आरोपांची तपशीलवार लेखी माहिती देखील असणं आवश्यक आहे. हा प्रस्ताव लोकसभेच्या सभापतींना किंवा राज्यसभेच्या अध्यक्षांना सादर केला जातो. सभापती किंवा अध्यक्ष प्रस्तावाची प्राथमिक तपासणी देखील करतात. जर आरोप निराधार वाटले तर ते नाकारले देखील जाऊ शकतात. स्वीकारले गेल्यास प्रक्रिया औपचारिकपणे सुरू राहते. त्यात प्राथमिक पुरावा आवश्यक असतो. प्रस्ताव स्वीकारल्यानंतर तीन सदस्यांची एक चौकशी समिती किंवा कॉलेजियम त्यामध्ये स्थापन केलं जातं. यात सर्वोच्च न्यायालयाचा एक न्यायाधीश, उच्च न्यायालयांचे एक मुख्य न्यायाधीश तसंच एक प्रतिष्ठित कायदेतज्ञ यांचा या समितीत सहभाग असतो किंवा समावेश असतो. ही समिती न्यायाधीशांची, संबंधित न्यायाधीशांची ज्यांच्यावरती दोषारोपपत्र आहे यांची चौकशी कायदा एकोणीसशे अडुसष्ट आणि न्यायाधीश चौकशी नियम एकोणीसशे एकोणसत्तरनुसार काम करत असते. समिती आरोपांची सखोल तपासणी करते. न्यायाधीशाला बचाव मांडण्यासाठी किंवा आपलं मत मांडण्याची, पुरावे सादर करण्याची आणि साक्षीदारांची उलट तपासणी करण्याची पूर्ण यामध्ये संधी दिली जाते. चौकशी पूर्ण झाल्यानंतर समिती अहवाल हा जो काही आहे तो स अहवाल तो सादर करते. तर जर न्यायाधीश निर्दोष आढळला किंवा आढळले तर प्रक्रिया आहे ती पुढे न जाता तिथेच थांबली थांबली जाते आणि दोषी आढळल्यास अहवाल हा संसदेत सादर केला जातो. दोषी अहवाल आल्यानंतर प्रस्ताव संसदेच्या दोन्ही सभागृहात चर्चेसाठी मांडला जातो, म्हणजेच LOKSABHA आणि rajyasabha. तो एकाच अधिवेशनात दोन्ही सभागृहांनी मंजूर होणे आवश्यक देखील आहे. मतदानासाठी सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने आणि उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या किमान दोन तृतीयांश बहुमतानं तो मंजूर होणे देखील आवश्यक आहे.
मतदानात किंवा मतदान करण्यापूर्वी कुठलाही पक्ष असो अथवा तो पक्ष व्हीप जारी करत नाहीत किंवा त्यांना तो करता देखील येत नाही. प्रत्येक सदस्य स्वतंत्रपणे आपले मत देतो. प्रस्ताव दोन्ही सभागृहांनी मंजूर केल्यानंतर तो राष्ट्रपतीकडे मंजुरीसाठी पाठवला जातो. राष्ट्रपतींच्या आदेशाने न्यायाधीश पदमुक्त होतो किंवा होतात. हा आदेश तत्काळ लागू होतो. कलम एकशे चोवीस चार नुसार न्यायाधीश सिद्ध असलेल्या किंवा दोष असलेल्या, दोषारोप असलेल्या किंवा झालेल्या गैरवर्तन किंवा अक्षमतेच्या आधारावरती राष्ट्रपतींच्या आदेशाने पदावरून त्यांना काढला जातं काढले जाते किंवा त्यांना पदमुक्त केले जाते. कलम दोनशे सतरा उच्च न्यायालयांसाठी हे समान आहे. भारतात महाभियोगाचे काही प्रयत्न देखील यापूर्वी झालेले आहेत. न्यायमूर्ती व्ही रामास्वामी एकोणीसशे त्र्याण्णव साली तर न्यायमूर्ती सौमित्र सेन दोन हजार अकरा साली, परंतु कोणतीही न्यायाधीशांना यावेळी पदमुक्त झालेले नाहीत. अलीकडेच न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्याविरुद्ध प्रक्रिया महाभियोगाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया न्यायपालिकेच्या स्वातंत्र्याला संरक्षण देखील देते, कारण सामान्य राजकीय हस्तक्षेपानं न्यायाधीश हटवता येत नाहीत. ती दुर्मिळ असली असल्याने न्यायाधीशांना सुरक्षितता मिळते. ही प्रक्रिया लोकशाहीत न्यायपालिकेच्या विश्वासार्हतेसाठी देखील आवश्यक आहे, परंतु तिचा किंवा ती दुरुपयोग होऊ नये यासाठी देखील कठोर अशी पावलं उचलणं गरजेचं आहे आणि योग्य तो न्याय संबंधितांना कोणीही असो त्यांना मिळणं आवश्यक आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.